तुमच्याकडे काहीही टॅलेंट नसताना, कौशल्य नसताना देखील तुम्ही यशस्वी होऊ शकतात. त्यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये खास 10 गोष्टी ज्या तुम्ही ऐकायलाच हव्या. व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की ऐका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Number 1, be on time. वेळेवर येत जा. तुम्ही वेळेची किंमत करायला हवी. इतरांच्या वेळेची किंमत करून तुम्ही त्यांना सन्मान दिल्यासारखं आहे. म्हणून इतरांचा सन्मान केला तर तुम्हाला देखील सन्मान मिळेल. इतरांच्या वेळेची किंमत ठेवली तर लोक देखील तुमच्या वेळेची किंमत ठेवतील. आपण आपल्या वेळेच्या बाबतीत तर बेशिस्त असतो, पण इतरांच्या वेळेचीही किंमत आपण करत नाही. म्हणूनच लोक आपल्याला गांभीर्याने घेत नाहीत. आपण आपल्या देखील वेळेची किंमत करायला हवी आणि इतरांच्या देखील वेळेची किंमत केली तर तुम्हाला देखील किंमत मिळेल. जो व्यक्ती वेळेची किंमत करतो त्या व्यक्तीची एक वेगळी इमेज, सकारात्मक इमेज लोकांच्या नजरेत तयार होत असते. नंबर 2, लोकांनी तुमची प्रशंसा केली तरी देखील आपलं काम करत राहा. लोकांनी तुमच्यावर टीका केली तरीही आपलं काम करत राहा. कोणीही तुमच्याकडे लक्ष दिले नाही, तुम्हाला नोटीस केलं नाही तरीही तुम्ही तुमचं काम करत राहा आणि मार्ग काढत राहा. एकंदरीतच काय तर लोकांच्या कुठल्याही बोलण्याचा स्वतःवर परिणाम होऊ द्यायचा नाही. कौतुकाने हुरळून जायचं नाही, अहंकार येऊ द्यायचा नाही आणि टीका केली म्हणून खचून जायचं नाही. कोणीही लक्ष देत नाही, आपल्याला नोटीस करत नाही म्हणून नाराज देखील व्हायचं नाही. या सगळ्या गोष्टींचा आपल्यावर तीळ मात्र परिणाम होऊ द्यायचा नाही. हे सगळं होऊनही आपण आपलं काम करत राहायचं. ही गोष्ट तुम्हाला एक ना एक दिवस नक्कीच यशस्वी बनवते, कारण याच गोष्टी आपल्याला अयशस्वी करतात. आपण लोकांच्या बोलण्याचा आपल्यावर परिणाम करून घेतो, त्यामुळेच आपण अयशस्वी होतो. आणि अयशस्वी होण्याची तुम्ही काही कारणेच ठेवली नाही तर तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. नंबर 3, तुम्ही जे काही काम करत आहात त्यामध्ये तुमचे 100% देण्याचा प्रयत्न करा. कोण काय करत आहे किंवा नाही याकडे लक्ष न देता आपण आपल्या कामात आपले 100% देण्याचा प्रयत्न करायचा. जेव्हा तुम्ही तुमच्या कामाला उत्कृष्ट देण्याचा प्रयत्न करतात तेव्हा तुम्ही इतरांना देखील प्रेरित करत असतात की त्यांच्यातलं देखील ते उत्कृष्ट देण्याचा प्रयत्न करतील. जे काही काम करत आहात त्याचे परिणाम, त्याचे रिझल्ट काही का असेनात, पण तुम्ही काम करताना, प्रयत्न करताना, कष्ट घेताना तुमचे 100% म्हणजे पूर्ण मेहनत लावत आहात आणि तुमची ही सवय तुमचं काम योग्य पद्धतीने करते आणि तुम्हाला यश मिळवून देते.
नंबर 4, स्वतः सकारात्मक राहा आणि सकारात्मक लोकांच्या मध्ये राहा. आपल्या आजूबाजूला कायम संधी शोधा. स्वतःला वर उचलण्याचा प्रयत्न करा. काहीतरी उत्कृष्ट करण्याचा प्रयत्न करा. तुमच्यात कुठलेही कौशल्य नसेल, टॅलेंट नसेल, तरीही तुमच्यातील सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी तुम्हाला टिकवून ठेवते. स्वतःला आहे त्यापेक्षा उत्कृष्ट बनवण्याची तुमची सवय, काहीतरी शिकण्याची उत्सुकता, आजूबाजूला असलेल्या संधी शोधण्याची सवय तुम्हाला यशाच्या दिशेने नेते. म्हणून तुम्ही स्वतः सकारात्मक राहा आणि आपल्या आजूबाजूला सकारात्मक लोक असतील यावर लक्ष द्या. नंबर 5, कायम कृतज्ञतेचा भाव मनात ठेवा. आपल्यात ही क्षमता असते की आपण सकारात्मकता आणि कृतज्ञता दोन्ही स्वीकारतो किंवा मग नकारात्मकता स्वीकारतो. नकारात्मकता आपला आनंद हिरावून घेत असते. कुठल्याही कामाबद्दल आणि व्यक्तीबद्दल आपल्या मनामध्ये कृतज्ञतेचा भाव असेल, सकारात्मकता असेल तर आपण कायम आनंदी आणि उत्साही राहतो. नकारात्मकता आपल्या जवळ देखील येत नाही आणि आपलं सकारात्मक असणं आपल्यासाठी आपली ध्येय, आपली उद्दिष्टे पूर्ण करण्यासाठी फायदेशीर ठरतं. नंबर 6, समस्यांवर लक्ष देण्यापेक्षा समस्यांवर उपाय शोधण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जसं पाहता तसं तुम्हाला जग दिसत असतं. जेव्हा तुम्ही समस्यांच्या उपायांवर लक्ष देता त्यावेळेस तुम्हाला शक्यता दिसतात, अडचणीतून बाहेर येण्याचे पर्याय दिसतात. आणि तुम्ही केवळ आपल्याकडे खूप अडचणी आहेत आणि त्या फक्त अडचणींवर लक्ष दिलं, त्यांच्या उपायांवर विचार केला नाही, त्यावर काय सोल्युशन, काय मार्ग निघतील यावर विचार केला नाही, तर तुम्ही कायम त्या अडचणींमध्ये अडकून राहतात. म्हणून आपण एखाद्या गोष्टीकडे, एखाद्या समस्येकडे कसं पाहतो यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. आपल्यासमोर अडचणी आहेत, पण आपण कायम मला अडचणी आहेत, मी यातून बाहेर निघू शकत नाही, मी आता कसं करू हाच विचार करत राहिलो तर आपल्याला कधीही त्यावर मार्ग सापडणार नाहीत, सोल्युशन्स दिसणार नाहीत. या उलट जी अडचण आहे त्यावर अगोदर सोल्युशन काय निघेल, पर्याय काय निघतील याचा विचार केला तर तुम्ही निश्चित त्यामधून बाहेर पडतात. म्हणून अडचणी आल्यानंतर त्या आहेत म्हणून तक्रार करत बसण्याऐवजी त्यांच्यावर मार्ग शोधा, सोल्युशन्स काढा. नंबर 7, तुमच्यातील उत्कटता तुमच्या उद्देशांना चालना देते. सर्वात बलवान असणारे, शक्तिशाली असणारे टिकून राहतात, पण जे उत्कट असतात, स्वतःच्या ध्येयाबाबत पॅशनेट असतात, त्यांची भरभराट होते. गरज असणारे लोक हे गरजेपुरतं काम करतात आणि मोकळे होतात, पण जे लोक पॅशनेट असतात, आपल्या ध्येयाबाबत उत्कट असतात, ते लोक गरजेचं मिळवून थांबत नाही, तर आपल्या ध्येयासाठी वेडे होतात. त्या पलीकडे काहीतरी करण्याची जिद्द ठेवतात आणि अशा वेळेस आपण गरजेपेक्षा जास्त मिळवू शकतो, इतरांपेक्षा काहीतरी वेगळं करू शकतो.
नंबर 8, प्रशिक्षित व्हा. कायम नम्र आणि काहीतरी शिकण्यासाठी उत्सुक राहा. जे सर्वोत्तम, सर्वश्रेष्ठ आहेत ते नेहमी चांगले होण्यासाठी प्रयत्न करतात. कुठलीही गोष्ट करायची असेल तर त्याबाबत अगोदर अभ्यास करा, माहिती घ्या, त्याबाबतचं सगळं ज्ञान मिळवा. ज्ञान मिळवण्यासाठी आपल्या स्वभावात कायम नम्रपणा असायला हवा आणि आपण कायम शिकाऊ आहोत. आपण परिपूर्ण झालो नाही ही भावना मनात असायला हवी, तरच आपण नवीन गोष्टी शिकू शकतो. मी परफेक्ट आहे, परिपूर्ण आहे ही अहंकाराची भावना आपल्याला नवीन काहीतरी शिकण्यापासून कायम अडवते. जे लोक सर्वश्रेष्ठ आहेत, सर्वोत्तम आहेत, ते नेहमी आणखी चांगलं होण्यासाठी प्रयत्न करतात. ते यासाठीच की त्यांच्यामध्ये कायम शिकण्याची उत्सुकता असते. ते कधीही स्वतःला परिपूर्ण समजत नाहीत. म्हणून यशस्वी होण्यासाठी तुमच्यामध्ये काही खास कौशल्य नसतील तरीही तुमची शिकण्याची आवड, शिकण्याची जिद्द तुम्हाला यश मिळवून देते. नंबर 9, नेहमी जेवढे पाहिजे, जेवढे गरजेचे आहेत त्यापेक्षा जास्त प्रयत्न करा, जास्त मेहनत घ्या. तुमचे ॲव्हरेज प्रयत्न तुम्हाला ॲव्हरेज रिझल्ट देतात. प्रत्येक दिवशी थोडे जास्त प्रयत्न करा आणि तुमचे हे जास्तीचे प्रयत्न एक दिवस तुम्हाला मोठे यश मिळवून देतात. साहजिक गोष्ट आहे, आपण पाहिजे तेवढे प्रयत्न तर करतोच, पण त्यापेक्षा जास्त प्रयत्न केले तर तुम्हाला जे यश मिळणार आहे त्यापेक्षा मोठं यश मिळतं. कारण तुमचे रोजचे प्रयत्न करताना तुम्ही गरजेपेक्षा जास्त प्रयत्न केलेले असतात. पाहिजे त्यापेक्षा अधिक प्रयत्न करण्याची ही सवय आपल्याला शालेय जीवनापासून असेल तर आपल्याला आपल्या करिअरमध्ये याचा चांगला उपयोग होतो. नंबर 10, स्वतःवर विश्वास असू द्या. तुमच्या आतील आत्मघातकी आवाज ऐकणे थांबवा. स्वतःशी बोला आणि नकारात्मक ऐकण्याऐवजी सकारात्मक ऐका. तुमच्या असण्याने फरक पडतो. तुमच्यामध्ये ती क्षमता आहे, तुम्ही मोठ्या गोष्टी करू शकता आणि तुम्ही आज इथे आहात ते कुठल्या तरी कारणासाठी. माणसाचं मन हे कायम घाबरत असतं, स्वतःला मागे खेचत असतं, माझ्यात काहीतरी कमी आहे हे सांगत असतं. हा तुमचा आतला आवाज जो नकारात्मक आहे, तुमचा घात करणारा आहे, असा आवाज ऐकणं थांबवा. स्वतःशी बोलताना कायम सकारात्मक बोला आणि स्वतःचं सकारात्मक म्हणणं ऐका. या जगात जे काही चांगलं आहे, सर्वश्रेष्ठ आहे, त्या सगळ्या गोष्टी मी करू शकतो. त्यात यश मिळवलं नाही तरीही प्रयत्न मात्र नक्कीच करू शकतो, हा विश्वास कायम असू द्या. तुमचे सकारात्मक विचार आणि तुमचा स्वतःवर असलेला विश्वासच तुम्हाला तुमच्यात काहीही नसताना यश मिळवून देऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.